वंजारवाडी येथील वस्ती शाळेला दहा वर्षापासून इमारतच नाही शिक्षण विभागाचे दुर्लक्ष रोज झाडाखाली आणि पाऊस आल्यावर गोठ्यात भरती शाळा वळवणी तालुक्यातील बायगवां शाळेअंतर्गत येणाऱ्या वंजारवाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षापासून इमारतच नाही वस्तीवरील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून शाळेसाठी पत्र्याच्या शेडची उभारणी केली दोन महिन्यापूर्वी झालेल्या वादळ वाऱ्यात पत्र्याचे शेड उडून गेले त्यामुळे आता विद्यार्थ्यांना झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे मात्र पाऊस आल्यावर गोठ्यात बसून शिक्षण घ्यावे लागत असल्याने वस्तीवरील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे या शाळेसाठी निदान एका खोलीसाठी निधी देऊन तातडीने बांधकाम करून विद्यार्थ्यांच्या पायाभूत शिक्षणाचा प्रश्न सोडवा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी लेखी नियोजनाद्वारे जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांना केली आहे या ठिकाणी दहा ते बारा वर्षापासून शाळा चालू आहे आम्ही इमारतीची सतत मागणी केली पण शाळाला अद्याप काही इमारत भेटलेली नाही आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी शेड मारलो होतं पण ते वाऱ्यामुळं पावसामुळे ते शेड उडून गेलं आता या ठिकाणची सध्या परिस्थिती अशी आहे की लेकरं या झाडाखाली बसून शिकत येत पण पाऊस आल्यानंतर अक्षरशः लेकरली जनावरच्या गोट्यात आम्हाला जनावर बाहेर काढून त्या लेकराला ले शिकण्यासाठी तिथे जागा द्यावं लागते आणि जनावरांच्या गोट्यातली लेकरं आता सध्या शाळा शिकत आहे